Hello guys, welcome to my new vlog. तर आज आलो मी घरी आणि आमच्या घरी झालंय म्हशीला पिल्लू. हे बा, हे गुड्डीचं पिल्लू आहे. याला आपल्याला न्यायचं आहे वावरात, कारण याच्या खुऱ्या ज्या आहेत ना खालच्या पायाच्या, या बांधू बांधू मोठाले होऊन राहिल्या. जिमू जिम्या, वावरात जायचं भाऊ आपल्याला आज. चलो, आज पहिल्यांदा जाणार आमचे शेठ वावरात, ते पण बखारीवर. हा, चालला वावरात. हे चल जिमू, जिमू चल, चल भाऊ चल. शेठला आणून बांधले वावरात. बेजार केलं भलतं यानं वावरात येताना. बैल इथं बांधले, त्याची मम्मी इथे. अशी हे किती खराब झाले माहिती आहे का पावसानं, पेंड्या उडल्या सगळ्या जिकडच्या तिकडं. पण काय मस्त वातावरण झालं वावरात, बाप हिरवगार झालं इथं बखारीच्या समोर. चला, तर आता थोडी वळाणी झाली, आता मी वखर धरतो जसं बैलावर. चालते, चला. आपल्याला हे धरायचं आता बाहेर. आता एक घेऊ बाहेर, एक हे, एक जाडी, एक एठण, जोते. हां, बस झालं आपलं काम. आणि एक येळदीची काडी, काडी दिसत नसेल, एक काडी. चला, वेटून बिटून लगे रेडी झालंय. आता आणून बैलायला. उठ रे राज. अख्खा उन्हाळा आराम केला ना हो. चलो, टाइम बदल गया, अब बारिश चालू हो गई. चला, येईल सोडतो आणि झुपतो, एकटाच आहे मी त्यामुळं. कशी दिसते जोडी झुपले आता. चला, या हौदाच्या मागून हाणायचं आपल्याला. हे बघा, 5 मिनिटात एवढं हाणलं, पण इथलं ओलं आहे ना भयान, बैल दमून राहिले डायरेक्ट. मी उभा आहे तिच्यावर, उभं जर नाही राहिलं नाही बैलच आवरत नाही मला खाली जर चाललं तर. नाही तर मग वखर आत धर चालतं, मग ते तसंच राहतं, काय फायदा नसतं बैलाला दमून. त्यामुळं धोर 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 धोर. बघा ही माती किती येऊन राहिली आहे का. हे दही धोर. ताकद पण लय लागून राहिली, फसफस करून राहिली, कारण हे फसून राहिले. हे राज धर. माती मोकळी पण आतून ओलं आहे, ते चिखल आहे सगळं तोडून राहिलं. बस इथंच उभं करून देऊ, म्हणजे नंतर जर आज पाणी जर नाही आलं तर उद्या आणता येते मस्त. चला, हे एवढं हाणलं इथं, पुढं लय ओलं आहे आज. हे इथं पाणी तुंबलेलं डायरेक्ट वावर इथं. इथंच वखर सोडून दिला आणि बैल नेऊन बांधले जाग्यावर त्यांच्या तिथं. मी आलोय बसलो इथं आता बंगईवर, थोडा वेळ बसतो, परत चारा टाकायचं त्याला कापून. मामा तिकडं जायले ते पालव्या काढायला धुऱ्याच्या. चालते. बाप केवढा सरप आहे. आणि मी इथं बसेल होतो माहिती का, इथून सरप गेलाय माहिती का, इथून डायरेक्ट. पहा केवढा सरप आहे. आता मी मारायची हिंमत नाही तर मग सोबती कोणीच नाही आहे बरं का. एवढा भयान सरप आहे ना, बाप रे बाप. कुठं जातो पाहतो पण मी आता त्याला, कारण माहिती का तो इथं आम्हाला एनी टाईम राहावं लागतं ना, त्यामुळे लक्ष ठेवणं त्याच्यावर. कुठं जातो तर मी नानाला फोन करतो तोपर्यंत. हे पाहा इथं दिसायला का अजून तुम्हाला? हे पाहा. बाप लय मोठा आहे तो, काय करू, मारू की नको, मारू की नको. त्याचं तोंड पण दिसायला नाही मला. तुम्हाला दिसायला का बा? मी तर हात आलाय आता डायरेक्ट, बेकार आलं ते. चला खत आलं आपलं पेरणीचं, साठवून झालं काही बकारीत, काही घरी साठवलंय. चला याला आणला चारा. ही काऊन आरडू राहिली का मग? पाणी प्यायचं काय का तिला? आणि यायला न्यायचं आता पण वखरावर. चलो बुट्टे येईल पाणी पाज रे.
मी इथं वखर हाणायला एवढं आणलंय, पुन्हा धरला होता संध्याकाळून. जिम्या शेठ आणि त्याची मम्मी इथं चरायली. पहिल्यांदा आणला वावरात तरीच चरू राहिला आणि इथं म्हशी चरू राहिल्या. आता वजे वजे मामा चारा आणून टाकू राहिले बैलगाडीत, मग जाणार आहे घरी. हे पूर्ण हाणणार आहे आता उद्या मी. इथं चारा कापू राहिले मामा. चलो, थोड्या वेळानं जाऊ आपण बी घरी. चला तर अशा निसर्गरम्य वातावरणात आपला दिवस आज समाप्त झालेला आहे. तिथं नागरून तो सरप परत काढून मारलेला आहे, कारण तो जरी तर आला असता तर आम्हाला त्यानं मारला असता. या इथून मी वखर आणणं चालू केला होता, सकाळून चालला नाही तर दुपारून इथपर्यंत आणलाय, म्हणजे या टायमाला आता झाले 5. चला आता डायरेक्ट घरी. बस झालं याचं चरणं, आता बाकीचं याला घरी गेल्यावर कुट्टी करून टाकू. ते लागलं यार. कस काय वाटलं वावर?
हे हिरवेपेक्षा वाळेल शाळूची कुट्टी लय खातात. एवढी कुट्टी झाली की मग टाकू हिरवी. गाईल टाकली हिरवी, म्हशीला एवढी टाकली. चालते. उद्या याच्यावर वखर दर नाही. चला तर बाकीचं उद्याच्या ब्लॉगमध्ये पाहू. बाय.